सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये तुम्ही दररोज लाखो व्हिडिओ viral झालेले पाहिले असतील. कधी मजेशीर तर कधी चित्रविचित्र व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळत असतात. काही व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला संताप देखील आल्याशिवाय राहत नाही, तर काही व्हिडिओ इतके हृदयस्पर्शी असतात की ते पाहिल्यानंतर डोळ्यातून पाणी आपसुकच येतं. सध्या असाच एक वडील आणि मुलीच्या नात्याचा एक अनोखा व्हिडिओ viral होत आहे. एक चिमुकली आपल्या मूक वडिलांचा आवाज बनले. हा व्हिडिओ अनेक नेटकऱ्यांच्या पसंतीस पडतो आहे. पानिपतमधील हा व्हिडिओ आहे. वडील आणि मुलीचं नातं एक खूप खास असतं असे म्हणतात. प्रत्येक वडिलांचे आपल्या मुलीवर जीवापाड प्रेम असतं, तर मुलीचाही बाबा हा सर्वात लाडका असतो. अगदी फुलासारखे नाते असते. बाप आपल्या राजकुमारीचे सगळे हट्ट पुरवत असतो, तसेच राजकुमारी देखील आपल्या बाबांची तितकीच काळजी घेत असते. आज या नात्याचा प्रत्यय आलेला आहे. सोशल मीडियावरती viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय मित्रांनो, एक मुलगी आपल्या वडिलांसोबत आहे. वडिलांसोबत राहून दिवाळीचं सामान विकत आहे. याच वेळी एक ग्राहक येतो. यावेळी चिमुकली आपल्या वडिलांसोबत दुकान सांभाळताना तुम्हाला पाहायला मिळतंय. तुम्ही पाहू शकताय की मुलगी आपल्या वडिलांसाठी ग्राहकाशी बोलते. ती मूक लोकांच्या भाषेत साईन लँग्वेजमध्ये वडिलांशी बोलताना दिसते. यावरून लक्षात येतं की वडील कदाचित मूकबधीर असावेत आणि ही चिमुकली आपल्या वडिलांसाठी आवाज बनले. या हृदयस्पर्शी व्हिडिओनं अनेकांचं मन जिंकलंय. हा व्हिडिओ पाहून तुमचे देखील डोळे पाणावल्याशिवाय राहणार नाही. हा viral झालेला व्हिडिओ हॉमे देविंग स्ट्रीवन नावाच्या एक अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे. अनेकांनी मुलीसाठी बापच तिचा सर्वस्व असतो असं म्हटलंय. चिमुकलीचे भरभरून कौतुक केलं जात आहे. तर एका नेटकऱ्याने म्हटलंय, मला ही मुलगीच हवे. तर एका जसं म्हटलंय, इंटरनेटवरील सर्वात सुंदर व्हिडिओ हा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.